तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मला 8:30ला लेक्चर नाही आहे, त्याच्यामुळे मग मी लेट जाणार आहे. आणि आत्ताच आशिष सरांना कॉल केला, त्यांना पण नाही आहे. तर म्हटलं जाऊ थोडा, तर ते बोलले थांब जाऊ, म्हणून थांबलं. बसलो होतो मस्तपैकी मोबाईल बघत. ठीक आहे. हा तर हे बघा फ्रेंड्स, मी आता कॉलेजला आलेलो आहे आणि आशिष सर जरा लेट केलं त्यांनी आवरण्यासाठी, क्योंकि वहाँ पर कोई तो भी उनके बीच में था, इसलिए.
मैं 1.5 घंटे से वॉशरूम में था.
<laughs>
पानी खत्म कर दिया टंकी का.
त्यानंतर मग मस्तपैकी आम्ही कॉलेजच्या एंट्रन्सवरती आलो होता. मस्तपैकी बोलत बोलत असाच उशीर का झाला काय ना बाय ना, ते बघू शकता. आणि आज लेट आलतो त्याच्यामुळे एवढी गर्दी वगैरे काय नव्हती, सगळे स्टुडंट क्लासला गेलेले होते, त्यामुळे एकदम कॅम्पस फ्री फ्री दिसत होता. आणि हे बघू शकता बिल्डिंग पाहिली ना असं वेगळाच फील येतो मस्तपैकी, कारण की बिल्डिंगचा आकार वगैरे इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंगचं खूपच मस्त आहे, तुम्ही तर बघू शकता. नाईटला तर ते अजूनच भारी दिसतं. जादू, हे बघा वर्कलोड, सगळेजण काम करतायत मस्तपैकी. सगळ्यांचे काम चालले होते, पण जादू टाइमपास करत होता. हे बघा टाइमपास, म्हणजे टाइमपास नाही, कामाबद्दल बोलणं चाललं होतं, पण कामासोबत टाइमपास पण चालला होता, कारण की फ्री आवर होता. 4 वाजून गेले ते, त्याच्यामुळे चाललं होतं सगळं, सुट्टीचा टाईम झाला होता त्याच्यामुळं. हे बघा, हे टॅलेंटलीचं पोर्टल आहे, त्याच्यावरती काहीतरी काम करत होती मीनाक्षी. आणि मला चेअर नव्हती राहिली आणि चेअर आणायचा कंटाळा पण आलता, म्हणून मी तर डायरेक्ट टेबलवरतीच बसलो होतो. बघू शकता मस्तपैकी एसीचा आनंद बघा. कॉलेजपासून जवळच इथे एक डॉग आहे बघा, म्हणजे समाधी आहे का काय देव जाणे. आणि आज थोडा उशीर झालाय, पण हो बघा चंद्र काय राहिलेलं नाहीये. आणि ही इथं जे कला दाखवायचं इव्हेंट होता ते इथं झालता, म्हणजे मुलाच्या अंगात काय काय कला असतील त्या दाखवायसाठी जे इव्हेंट झालता ते इथं झालता. आणि आता मी मस्तपैकी बाहेर चाललेलो आहे. आणि हे बघा, मी काल पण तुम्हाला दाखवले होते जे गवताची माणसं बनवलेले आहेत, हे बघा हे नमस्कार करतायत, स्वागत करतायत. तर चला जाऊया.
त्याच्यानंतर प्रदीप काय माझ्यासोबत आला नव्हता, म्हणून मी एकटाच मस्तपैकी बाहेर चालला होता. आणि 4:30चं टायमिंग झालं होता आणि मुलं सगळे गेले ते 4:30च्या नंतर आलो मी, जवळपास 5 वाजले होते. तर हे बघा सगळे टीचर्स वगैरे स्टुडंटच्या बसेस चालल्या होत्या एकदम लाईननी, आणि लाईननी बसेस चालल्यामुळंच ट्रॅफिक झालं होतं रोडवरती, कारण की हा हायवे आहे 4 लाईन, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालं होतं खूप सारं. बघू शकता पण कसे एकदम एकाच लाईनमध्ये बस चालल्या होत्या. आणि हे जे कंटेनरचं वन नाव आहे, वन नावाची एक खूप मोठी शिपिंग कंपनी, ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की त्यांना ही कंपनी माहीत आहे का नाही म्हणून. तर हे बघा मी आलेलो आहे कॉफी घेण्यासाठी, कारण की एकटाच आलोय. प्रदीप थांबलाय यांच्यासाठी, मधी सरांसाठी, आणि त्याला काम पण होतं. मग म्हटलं मी तरी काय करू इतक्या वेळ रोजच थांबायला म्हणल्यावर, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया. म्हणून मग मी आलो, मस्तपैकी समोसा खाल्ला, आता कॉफी घेतोय, कॉफी वगैरे घेऊन जाऊया. तर हे बघा मस्तपैकी माझा फेवरेट लॉलीपॉप आणि कॉफी वगैरे घेतली आणि मस्तपैकी मी आलोय आता इथं. आणि त्या दिवशी पंपावरती लय मस्त इन्सिडेंट घडलाय, तो पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगाल नक्की, तर तुम्ही नक्की ऐका. म्हणजे माणुसकी आज खूप चांगल्या प्रकारे आहे आणि इकडले लोक खूप चांगले आहेत आपल्या इकडच्यापेक्षा. त्याच्यावरती ते content आहे, तुम्हाला नक्की सांगाल आणि नक्की ऐका तुम्ही. चला ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा मी इथं प्रदीपच्या बेडवरती बसलेलो आहे आणि तुम्हाला बोललो होतो मी एक किस्सा सांगतो जो की ते पंपावरती घडला होता. त्या दिवशी असं झालं होतं की आम्ही खूप लेटपर्यंत म्हणजे याच्यासाठी गेलो होतो, पिझ्झा हटला गेलो होतो. त्या दिवशी गाडी घेतली आम्ही, पण गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं म्हणून मी पेट्रोल टाकायला गेलो. एकटाच होतो मी, आशिष सर थांबले होते इकडं रोडवरती आणि मी एकटाच गेलतो. तर तेव्हा मी पंपावरती गेलो, उशीर झालता तर पंप बंद झालता, पण तिथं ते त्यांचे लास्टचं कॅल्क्युलेशन वगैरे करत होते आणि मला पेट्रोल थोडंच टाकायचं होतं, पण ते थोड्याशा पेट्रोलसाठी अगोदर तर तो एम्प्लॉय नाही बोलला, तिथं स्वतः तो पंपाचा मालक आला, तो बोलला काय झालं. मग मी पेट्रोल चेक केलं नंतर गाडीमध्ये तर पेट्रोलच नव्हतं, थोडंच होतं. मग ते जो एम्प्लॉय होता तो बोलला की इथं समोर पंप आहे, तिकडे जा. पण मी बोललो नाही, इथं नाही का व्हायचं. मग नंतर तो मालक आला स्वतः आणि तो बोलला काय नाही, घे टाकून. म्हणजे बघा किती चांगले माणसं आहे तिथं अजून पण. विचार करा, कारण त्यांचं सगळं कॅल्क्युलेशन वगैरे सगळं करून झालतं. जस्ट त्यांचं फक्त म्हणजे कॅश बेस ते जमा करतात ना रोज, जसं आपलं नॉर्मली असतं तसं कॅश बेस त्यांची जमा करून ते बंद करत होते. तर त्यांनी बंद केलेला पंप डबल चालू केला. तर एवढंच सांगायचं होतं. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही कमी जास्त असेल तर कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.